नमस्कार, आपण पाहत आहात विज्ञान या विषयातील मानवी शरीर रचना आणि कार्य यावरील काही प्रश्न आणि त्यांची उत्तरे. प्रश्न 13. मेंदूला रक्तपुरवठा करणारी प्रमुख धमनी कोणती आहे? पर्याय अ फेमोरल, ब कारोटिड, ड रेडियल आणि ड ब्रॅकियल. तर ब कारोटिड. प्रश्न 14. मानवाच्या शरीरातील सामान्य तापमान किती असते? पर्याय अ 98.4 एफ, ब 96.8 अंश एफ, क 100.4 अंश एफ, ड यापैकी नाही. तर अ 98.4 अंश एफ. प्रश्न 15. पेशीच्या केंद्रकात कोणते पदार्थ असतात? पर्याय अ RNA, ब DNA, क ATP, ड ग्लुकोज. तर क DNA. प्रश्न 16. कोणत्या ग्रंथीमुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवले जाते? पर्याय अ यकृत, ब थायरॉइड, पॅनक्रियास, ड ॲड्रिनल. तर क पॅनक्रियास. प्रश्न 17. मज्जासंस्थेतील संदेश वाहून नेणाऱ्या पेशींना काय म्हणतात? पर्याय अ न्यूरॉन, ब ग्लिया, क सिनॅप्स, ड सेल. उत्तर अ न्यूरॉन. प्रश्न 18. शरीरातील बॅरोसेप्टर्स काय नियंत्रित करतात? पर्याय अ शरीर तापमान, ब रक्तदाब, क ऑक्सिजनची पातळी, ड श्वसन दर. तर ब रक्तदाब. प्रश्न 19. मनुष्याच्या शरीरात सर्वात जास्त ऊर्जा कोणत्या अन्न घटकापासून मिळते? पर्याय अ प्रथिने, ब चरबी, क कार्बोहायड्रेट, ड जीवनसत्व.
उत्तर ब चरबी. प्रश्न 20. शरीरात वाढीसाठी कोणते हार्मोन आवश्यक आहे? पर्याय अ ग्रोथ हार्मोन, ब थायरॉक्सिन, क इन्सुलिन, ड यापैकी नाही. उत्तर अ ग्रोथ हार्मोन. प्रश्न 21. पचनक्रियेत लायपेस हे एन्झाईम कोणत्या घटकावर काय करते? पर्याय अ फॅट, ब प्रथिने, क स्टार्च, ड फायबर. तर अ फॅट. प्रश्न 22. मानवी शरीरात किती प्रकारच्या स्नायू असतात? पर्याय अ 2, ब 3, क 4, ड 5. तर ब 3. प्रश्न 23. त्वचेतील रंगद्रव्य कोणते आहे? पर्याय अ हिमोग्लोबिन, ब मेलॅनिन, क केराटिन, ड कोलेजन. तर ब मेलॅनिन. प्रश्न 24. शरीरातील कोणता अवयव फिल्टर सारखे कार्य करतो? पर्याय अ मूत्रपिंड, ब यकृत, क हृदय, ड मेंदू. उत्तर अ मूत्रपिंड. प्रश्न 25. लाल रक्तपेशीची सरासरी आयुष्य किती असते? पर्याय अ 10 दिवस, ब 60 दिवस, क 90 दिवस, ड 120 दिवस. तर ड 120 दिवस. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.